तर मित्र हो, तुम्ही बघू शकता मी आलेला आहे लोणारला. हे मागचं जे सरोवर तुम्हाला दिसते हे लोणारचं सरोवर आहे. म्हणजे इथे उल्कापिंड पडली होती. आता ही उल्कापिंड तुम्ही या सरोवरावरूनच विचार करू शकता की ही उल्कापिंड केवढी आहे. 2026ला अशीच उल्कापिंड एक आपल्या ऑर्बिटमधून म्हणजे पृथ्वीच्या ऑर्बिटमधून जाणार आहे. जर ही उल्कापिंड जर अनुषंगानं जर आली तर नाही नाही म्हणलं तर जवळपास महाराष्ट्रा एवढी तरी तिचा व्यास तिचा असायलाच पाहिजे, म्हणजे जर ऑर्बिटमधून गेली तर. पण विचार तुम्ही करा की जर ही जर आपल्या ऑर्बिटमध्ये आली आणि आपल्या पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण शक्तीनं जर ती खेचून घेतली तर पृथ्वीचा किती विनाश होईल हे तुम्ही बघू शकता. हे ज्वलंत उदाहरण आहे की ही उल्कापिंड एकच फक्त पडलेली, किती वर्षापूर्वी पडली हे काय एक्झॅक्टली सांगता येणार नाही, पण ही एकच उल्कापिंड आपल्या लोणार इथल्या ठिकाणी पडलेली आहे. तर ही एक उल्कापिंड किती भयानक आहे आणि किती विचित्र दर्शन माणसाला देते याचा विचारही माणूस करू शकत नाही. याची